काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित PVC furniture आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल, विजय UPVC furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये PVC दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, TV cabinet, office counter, wall panelling, PVC ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय UPVC furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय UPVC furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर 5, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी www.kakaprofile.com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी 9420206340 किंवा 9256566256 किंवा 9588487928 या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
करायचं काय? खाली डोकं वर पाय. रवींद्र चव्हाण, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. चव्हाण साहेब, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. niteshrane, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. गली गली में शोर है.
रुपेश, रुपेश, रुपेश.
परवाच रामदास कदमांनी ज्या भाषेत आमच्या पालकमंत्र्यांबद्दल वक्तव्य केली, तर मी रामदास कदमांना सांगेन की आपण आमदार होता, आपण मंत्री होता. आपण आमदार असताना, मंत्री असताना काय केलात? उगाच कोणावरही टीका टिप्पणी करायची आणि आपलं नाव करून घ्यायचं, अशा प्रकारचं या ठिकाणी चालणार नाही. आमचे पालकमंत्री तुम्ही जरी रामदास कदम या आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये यावं आणि हा हायवे बघावा कशा प्रकारचा आहे तो. तुमचा हायवे का होत नाही? तुमचे ठेकेदार का पडतात? याचा शोध पहिला तुम्ही घ्या. तुम्ही लोकप्रतिनिधी तिकडच्या आहात. ठेकेदारांना सतवताय, ठेकेदाराची पिळवणूक करताय, म्हणून तो हायवे एवढ्या वर्ष थांबलाय. हायवे 5 वर्षाचा नाही, हायवे एवढा 15-20 वर्ष झाले. 20 वर्ष सत्ता कोणाची होती? 20 वर्षात लोकप्रतिनिधी तिकडचा कोण होता? तुम्ही मंत्री होतात, आमदार होतात, काही केलं नाही आहे. काही न केलेलं खापर दुसऱ्याच्या अंगी फोडायचं, अशा प्रकारचं तुमचं वक्तव्य आहे. आणि तुम्ही मोठे मोठे वार्ट्या करताय, चांगले चांगले बोलताय, आम्हाला पण बोलता येतं.
अशा प्रकारचे बोलू नका. जे आहे तेच बोया आणि तेच आपले झाकून ठेवून आपलं खोया. आम्ही इकडे गप्प बसणार नाही. यापुढे जर आमच्या पालकमंत्र्यांनी कुठल्याही नेत्याला तुम्ही उद्देशून बोलाल, अशी वक्तव्य कराल, तर जशाच तसं उत्तर दिलं जाईल.
नीम का पत्ता कड़वा है,
रामदास कदम भडवा है.
ती त्याने लवकरच बाहेर काढावी. त्यामुळे महायुतीला कुठेही ठिणगी पडता नाही अशी भूमिका आम्ही मुख्यमंत्री साहेबांकडे मांडतोय की मुख्यमंत्र्यांनी अशांना पक्षातून हाकलून द्यावं, ही एक आमची विनंती आहे, मागणी आहे.
मागणी आहे.